वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार जगदीश मुळीक यांच्या मार्गदर्शनाने येरवडा भागातील सामाजिक कार्यकर्ते अन्वरभाऊ पठाण यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी येरवडा कळस धानोरी क्षेत्रीय कार्यालयावर विविध मागण्यांसाठी मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात लक्ष्मीनगर येथून करण्यात आली. येरवडा कळस धानोरी क्षेत्रीय अधिकारी यांना माजी आमदार जगदीश मुळीक, सामाजिक कार्यकर्ते अन्वर पठाण तसेच सहभागी त्रस्त महिला यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. आंदोलनात अन्न धान्य वितरण अधिकारी यांनी रेशनच्या बाबतीत नागरिकांना त्रास होणार नाही असे आश्वासन दिले.
सरकारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पुणे महानगरपालिका प्रशासनाचा, राशन कार्ड अधिकाऱ्यांचा.
आमचे काम झालेच पाहिजे, नाही तर रोड ऑफिस बंद करा, बंद करा, बंद करा. आपला भाई कैसा हो?
कुठल्या हेतूने आपण हा म- जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे?
आमच्या येरवड्यामध्ये आम्ही खूप वेळेस अधिकाऱ्यांना सांगितलं की इथं राडारोडा आहे, पाण्याची समस्या आहे, नळाची आहे, ड्रेनेज आहे, राशन कार्डची समस्या आहे, पण इथं हमेशा दुर्लक्ष आहे. आणि इथं ड्रेनेजची घाण बी काढली यांनी, इथं महिना महिना घाण उचलत नाही.
प- मग अधिकारी, शासनाचे अधिकारी काय आपण गेले होते का यापूर्वी?
खूप वेळेस त्यांना सांगितलं, पण हे त्याला दुर्लक्ष करतात. आणि आम्ही सांगितलं की बाबा आम्ही असा हा विषय आहे की इथं महिना महिनाभर लोक म्हणजे तिथं घाण असते, राडारोडा असतो, ड्रेनेज भरलेली आहे, इथं आजार झालेले आहे डेंग्यूचे हे सगळे, पण हे लोक ऐकायला तयार नाही. मला काय कळत नाही आम्ही येरवडावाल्यांनी का पाप केलेले. आम्हाला आमचं आम्ही राहणारे येरवड्यातले बी इथलेच आहे आणि कल्याणनगर, विमाननगर इथले जे वार्ड आहेत जे विश्रांतवाडीच्या त्या पलीकडे टिकरेनगर, ते त्यांना नाही वेगळा आणि आम्हाला वेगळा. रोडच्या पलीकडं आता कचरा काढला किंवा राडारोडा काढला तर लगेच तो दुपारीच साफ होतो आणि आम्हाला दोन दोन महिने आमच्या इथं ते राडारोडा साफ होत नाही. राशन कार्ड इथं हा सगळा गरीब तबका वर्ग आहे, इथं कोण सरकारी कामाला एवढं नाही का काय नाही. यांना हे धुणे भांडे करणारे आहेत, झाडू मारणारे लोक आहेत, हातगाडी रिक्षा चालवणारे लोक आहेत, पण इथं असं आहे की यांना राशन कार्ड राशन नाही आहे ना, राशन कार्ड दिलेलं आहे नावाला, पण ते M P P H M P P H ते आता जे नवीन ते काढले ते ऑनलाईन पद्धतीने त्यांना राशनच नाही आहे. म्हणजे एवढं घाण अवस्था, बिकट अवस्था ही येरवड्याची झालेली आहे.
तुमच्या काय अडचणी समस्या आहेत तुम्ही सांगा.
आमच्याकडे मी विक संगीता दामू डोळस आणि राहणार लक्ष्मीनगर. आज बावीस नंबर गल्लीला तीन महिने झाले आमच्या गल्लीमध्ये पाणी आहे, तर पाणी म्हणून साफ होत नाही. जर आम्हाला कोणी सहकार्य करतच नाही, महानगरपालिकेला दिलं, अध्यक्षाला दिलं, सगळं सगळं म्हणजे आमदार खासदारापर्यंत मी शूटिंग पाठवते, तरी आमच्या इथली काही सोय होत नाही. म्हणून आम्ही आता त्याच्यासाठी बाहेर निघालो.
मी मी क्षेत्रीय कार्यालयामध्ये गेले, ते मला म्हणले तुम्ही फोटो काढ, बाहेर फोटो लावलेले, फोटो काढून द्या आणि त्या फोटोच्या नुसार तुम्ही ऑनलाईन रेशन कार्ड काढून घेऊ शकता, तुम्हाला इथून काढून मिळणार नाही.
असं त्यांनी सांगितलं. आणि नाव कमी करायचं ते पण तुम्ही ऑनलाईन करू शकता. आता ऑनलाईन आता आम्हाला येतं का ऑनलाईन सांगा.
त्यांच्याकडे राशन कार्ड मी बनवून घेतलं आणि बनवून घेतल्याच्या नंतर मी अन्वरभाई म्हणले की तुम्ही वार्ड ऑफिसला जावा आणि मी वार्ड ऑफिसला आले. वार्ड ऑफिसला आल्याच्या नंतर ते लोक म्हणले, अरे काय सारखं सारखं तुमच्या समस्या करायला बसायला पाहिजे का? आणि आम्हाला इथं एक काम नसतंय, शंभर काम असते, तुमच्या एका मुळे काय आम्ही इथं तुम्हालाच बघायचे आहे का, असं म्हणतात. लेकिन ह्या लोकांना आम्ही काय म्हणलंय, सर, दादा, भाऊ, आम्ही असं सांगतो आमच्या डोक्यावर बसते. यांना वाटतंय की आम्हाला गरज आहे, लेकिन आम्हाला गरज नाहीये. जेवढे महिला आहे, जेवढे नागरिक आहे, सगळ्यांना गरज असते. म्हणून आम्ही आम्हाला माहिती नसतंय हे लोक काम करतात म्हणून आम्ही ह्यांच्या पुढे येतो. लेकिन हे लोक आम्हाला ढकलून देतो आणि इन्कार करतो आम्हाला. लेकिन कशासाठी लोक म्हणतात की आम्हाला हे बनवून द्या, राशन कार्ड बनवून द्या, मतदान आहे का, पॅन कार्ड आहे का, राशन कार्ड आहे का, हे लोक विचारतात. आणि जरी आम्ही आले ह्यांच्यापाशी तर हे लोक म्हणतात दोन वर्ष जातो, तीन वर्ष जातो. लेकिन अन्वरभाईंनी मला सपोर्ट केले, राशन कार्ड बनवून दिले दोन महिने. त्यांनी काय म्हणले मला फ्री मध्ये राशन कार्ड बनवून दिले, फ्री मध्ये बनवून दिले. लेकिन हे वार्ड ऑफिस मध्ये लोकांचं काम काय आहे की ह्यांनी आमचे राशन कार्ड चालू करून प- द्यायला पाहिजे आणि ह्यांनी आम्हाला राशन कार्ड वाल्यांचा अं, किराणी दुकानचं नाव ऍड्रेस पत्ता टाकून द्यायला पाहिजे. लेकिन हे लोक असं करत नाही. नाही म्हणलं तर ह्यांनी आमच्या हरेक अधिकार आणि आमचा हक्क सगळं द्यायला पाहिजे. नाही म्हणलं तर ह्यांनी ह्यांच्या खुर्च्या खाली करून जावा इथून, आणि नाही म्हणलं तर हे वॉर्ड ऑफिस इथून बंद करा. जरी तुम्हाला होत नाही ना करायला तर हे वॉर्ड ऑफिस बंद व्हायला पाहिजे.
स्टुडंट मोहित पठाण. माझी कंप्लेंट आहे कॉर्पोरेशन कडून, जी अनवर भाईंनी मला दिली होती, ऑगस्टला दिली होती. मी आतापर्यंत माझी कंप्लेंट त्यांनी सॉल्व्ह केलेली नाही. मी कित्येक लोकांची सह्या करून इकडे दिली. आमचा प्रॉब्लेम आमचा प्रॉब्लेम असा आहे की एक चौकनी ड्रेनेज असतं, एक गोल ड्रेनेज असतं. यांचा कायदा असं म्हणतं की चौकनी ड्रेनेजला आरोग्य विभाग बघतो आणि जे गोल ड्रेनेज असतं त्यांना लाखे साहेब बघतात. आमची कंप्लेंट लाखे साहेबांना गेली, ऑनलाईन कंप्लेंट केली, रिटर्न कंप्लेंट केली, तरीही चार पाच महिने झाले कोणत्या ऍक्शन नाही. आज मी एक आठवडाभर अनवर भाईकडे गेले, त्यांनी मला पाच ते सहा दिवसात जेटिंग मशीन लावून दिली. काय अनवर भाई, तुम्ही लावून दिली का नाही? माझा घरचा कचरा जेवढा होता सगळं घाण झाला. तुम्ही हे बघा, स्वच्छ झालंय. आता तुम्हाला नवीन फोटो जर का दाखवले नाही, एकदम क्लीन झालं. तर अनवर भाईशी मी आज खुशी खुशी यांच्या सपोर्टला आलोय, कारण.
अठरा वर्ष आला रेशन कार्ड काढून, पण मला अजून माहिती नाही की माझं रेशनचं दुकान आहे कुठं. सतरा वेळा इथून तिथं मी फिरले, परंतु मला अजून कळालं नाही की मला रेशन कोणत्या दुकानात मिळलं. किती किती वेळा तरी मी ऑफिसरकडे आले की मला सांगा की मला रेशन मिळणारं दुकान कोणतं आहे, पण ते सांगतात की मॅडम इथं जा, मॅडम तिथं जा. अहो, कुठं कुठं जाऊ मी या रेशनसाठी? कुठं कुठं भटकू? माझ्या लहान मुलांना बघू का रेशनसाठी भटकू? जर तुम्हाला जमत नाही ना तर तुमच्या खुर्च्या तुम्ही खाली करा आणि नवीन पिढीला म्हणजे नवीन तरुणांना तिथे त्या जागी भरून टाका, म्हणजे ते नवी तत्परतेने कामं करतील. आणि तुम्हाला काम होत नाही ना तर घरी जाऊन तुम्ही झोपा. आणि अन्वर भाई सारखा व्यक्ती मी अजून पाहिला नाही, कारण अन्वर भाई असे कामाला एक नंबरचे तत्पर आहे ना की ते सर्वसामान्याच्या कोणत्याही गरजा असतील, कोणत्याही काम असतील, अर्ध्या रात्री ते येतात आणि ती कामं पूर्ण करतात. अन्वर भाई, तुमचं खूप खूप धन्यवाद. मी हे सांगणार की हे जे महानगरपालिका आहे हे आपल्या इथं एवढी क्षेत्रीय कार्यालय इतक्या जवळ आहे, तरी पण सगळे लोक उपाशी आहेत का? कारण यांच्या कामामध्ये तत्परता नाहीये.
त्या ऑफिसला जा म्हणतात, मला काही कळत नाही काय नाही. माय अंगठा बहादुरी मी बाई, मला काही समजत नाही त्यातलं. माझ्या घरी बी कोण लिहिता वाचता येत नाही. माझा नवरा पण अडाणी, मी पण अडाणी. मला ह्या ऑफिसला त्या ऑफिसला जा म्हणतात, माझं कोण कार्डाचं काम करत नाही. काय करायचं मग आता? मी मी जायचं ह्यांच्याकडे, ह्यांनी लावायचं मला ऑफिसवर, ऑफिसहून यायचे ह्यांच्याकडे जायचे. पण अजून पण काही माझं राशन कार्ड चालू झालेलं नाही.
तकरार दे दे के पंद्रह दिन हो गए, अभी तक कोई आ रहा है, खाली पानी हलाते और भाग जाते खाली ऐसे कैसे. वो अपने राजकोटी के जितने भी ये है ना, वो पानी हलाते और निकल जाते खाली पीली. वापस जेटिंग मशीन चाहिए और पूरी चेम्बर लेन जितनी भी है वो पूरी की पूरी बदली होनी चाहिए. और पानी का भी जो पानी का भी ये होना चाहिए. हाँ हाँ, पानी के लिए कोई तो आए थे, मैं नहीं था मौके पर, तो वो चेम्बर पूरा का पूरा वैसे ही बह रहा है अभी तक.
आणि माझ्या घरामध्ये आठ माणसं आहेत, पण मला तीन किलो गहू आणि पाच किलो तांदूळ भेटतो. प्रत्येक वेळेस दुकानदार म्हणतो आधार कार्ड द्या, हे द्या, ते द्या, पॅन कार्ड द्या, पण कधीही काही भेटत नाही. किती वर्षानुवर्षी झालं मी ते सारखं दरवर्षी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी मी देत असते, पण राशन काय वाढ होत नाही. फक्त तीन किलो आठ किलो धान्य भेटतं. तेव्हा मी अन्वर भाईंना बोलते, माझं पण काहीतरी विचार करा. व सर्व महिला आलेले आहेत त्यांचं मी खूप खूप अभिनंदन मानते. आणि भाईंसाठी सर्वांनी भाईंसाठी एकदा जय जयकार करा.
वीस रुपये किलोनी दुकानदार विकतो, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि अधिकाऱ्यांचं त्याला संगनमत आहे. कशासाठी? इडली चटणी कोण खाणार? माझ्या माता भगिनी कोण खाणार? माझ्या माता भगिनी. तीस रुपये प्लेट. राशन राशन कार्डावर राशन कसं? गहू दोन रुपये, तांदूळ तीन रुपये.
दोन रुपये किलो,
यांना दर पाहिजे, यांना दुकानदाराचा धंदा चालला पाहिजे. हा, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या खिशात पैसे पडले पाहिजे.
मी आता झाले चार पाच दिवस झाले इथे आलो. हा, ऐका, तुमच्यापैकी जे कोणी अन्वरभाई लीड करत आहे ते सगळ्यांच्या अडचणी घेऊन येतील, त्याच्यावरती सगळ्यांच्या आपण काम करून घेऊ.
अरे ज्ञानपा शाळा येरवडा भागातील चमचच्या समस्या, अरे येरवडा भागातील चमचच्या समस्या, राशन आमच्या हक्काचं, अरे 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 राशन आमच्या हक्काचं. अनवर भाई आगे बढ़ो.